आहे वेदिकाच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आणि आमच्या वेदिकाचे पप्पा आवरतात. कसे आवरतात बघा. फर्स्ट पेरेंट्स मीटिंग आहे. मला जायचं होतं, गोल्यामुळे जात नाही, वेदिकामुळे जात नाही.
वेदिकाच्या स्कूलमध्ये फर्स्ट पॅरेंट्स मीटिंग होती, जायला पाहिजे होतं, पण हा श्रेयांश आणि वेदिकाला कुठे ठेवायचा हा प्रॉब्लेम होता आणि दोघंजण ह्या मामाला तर आवरणार नाहीत. मग मी नाही गेले, त्यांच्या पप्पांनाच लावलं. तर आहे ना मामाने याला मस्त मोबाईल लावून दिलता. आता मी इथे जो आवाज आहे मोबाईलचा तो पूर्ण कमी केला आहे. चालू ठेवला तर मला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. ही टेबलखाली लपली होती आणि यांचा चालला होता खेळ, वरून टी व्ही चालू, मोबाईल बघायचं असं चाललं होतं आणि ती मला म्हणत होती मला शोध.
ना मला आज बनवायचा आहे मसाले भात आणि तो पण हेल्दी आणि पौष्टिक असायला हवा, म्हणून माझ्याकडे जेवढ्या काही घरात भाज्या अवेलेबल होत्या, फळभाज्या असतील तर ते त्या मी सगळ्या चिरून घेतल्यात. आता त्या काय आहेत ते मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर खडे मसाले तर तुम्हाला फोडणीच्या वेळेस मी दाखवतेच. आता अगोदर तर बघा इथे बीट आहे कट करून घेतले, टोमॅटो आहे तोही कट केला आहे, ही आहे फ्लॉवर ही कट करून घेतले, ऑनियन कांदा आहे आणि इथे आहे काकडी. तर मी हे जे फळभाज्या आहेत त्या कट करून घेतल्यात. त्याचसोबत इकडे मी वाटाणा ठेवला आहे सोलून आणि बटाटा काळा पडू नये म्हणून चिरून पाण्यातच ठेवला आहे. आणि आता मी इथे उकळीतच आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती मी करून घेते. मिक्सरला नाही वाटत आहे, टेस्ट बदलते याच्यासाठी. आणि यानंतर मी फोडणी देईल आणि खडे मसालेमध्ये असणार आहे लवंग, तमालपत्र, दालचिनी आणि ही जी पेस्ट करायची आहे लसूण अद्रक आणि कोथिंबीरची ती आणि जिरे मोहरीची फोडणी. चला तर बघूयात रेसिपी.
आता उकळीमध्ये जर काही पेस्ट करून घेतली ना, एक जी टेस्ट असते ना ती एक छान येते आणि त्याच्यामुळं मग मला मसाले भात खूप आवडतो. आता गेलं एक दीड महिना झाला मी मसाले भात बनवला नव्हता. त्याचं कारण असं की त्यामध्ये मला कांदा लसूण टाकायचा नव्हता आणि कांदा लसूण नसेल तर मसाले भाताला टेस्टच येत नाही. आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी एका ताटात काढून घेतल्यात, जेणेकरून मला बनवताना खूप सोपं जाईल. तर हे ना बघा, हे जे खडे मसाले आहेत ते असे आहेत. सगळे खडे मसाले एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि आता सगळे खडे मसाले जर का मसाले भाताला असतील तर टेस्टच वेगळी येते. कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं, जिरे मोहरी आणि हे जे खडे मसाले आहेत ते सगळे टाकून घेतले. त्यानंतर कांदा टाकला, लसूण अद्रकची पेस्ट
भाज्या भातात टाकायच्यात. लगेच वाटाणा घेते खायला. अरे बापरे, हिने काय केलं तुम्हाला माहिती का? बीट कट करताना बीट घेतलाय, कपाटात गेली आरशात बघतीया आणि लिपस्टिक म्हणून बीट ओठाला फिरवतीय ही वेदिका. बघू
आणि परत ओठ आहे ना पाण्याने धुवून काढते असं तिचं चाललंय. तर बघा कांदा छान असा लाल झाला आहे आणि बीट मी फर्स्ट टाईम टाकते, अगदी टेस्ट बघण्यासाठी पण आहे ना मी सांगते. भाताला अप्रतिम असा कलर आलेला फक्त बीटामुळं. सगळ्या भाज्या ज्या आहेत मी मस्त परतून घेणार आहे. त्याला पूर्ण तेलात असं परतून घेतलं की एक टेस्ट छान येते आणि शिजतात सुद्धा तेवढ्याच छान. म्हणून आहे ना मी सगळं इथे टाकून घेते. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकेल आणि इथे छानपैकी ह्या ज्या भाज्या आहेत मस्त परतून देईल. आणि ह्याचा जो वास आहे खड्या मसाल्यामुळं खूप छान येतोय, कारण की खडे मसाले जर का भातात असतील तर जी टेस्ट आहे ती अप्रतिमच लागते. आणि सगळ्यात शेवटी मी टाकते बटाटे. तर बटाटे नेहमी ना पाण्यातच ठेवायचे, कधी पण चिरून ठेवले तर, नाहीतर ते काळे पडतात ना त्याच्यामुळं. तर आहे ना अशा पद्धतीने आमचा मसाले भाताचा जो प्रोग्राम आहे तो चालू आहे. आणि आमचे कॅमेरामॅन आहेत संदेश बाप्पू, म्हणजे माझा भाऊ आहे.
काय वेदिका, कुणी आणलंय? कुणाला?
तुझ्यासाठी, माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि पप्पासाठी आणि बाबा मम्मीसाठी.
काय सांगतेस? <laughs> ते गोल्या तुला बघ.
बघतोय तो कसा तिला, कारण की तिचं काय चाललंय तो सांगत होता आणि मग त्याचं असं म्हणणं की मला बोलत नाही. आणि त्यानंतर परत राहिल्या व्हिडिओ बनवायचा. मग नंतरच्याला परत वेदिकाचे पप्पा आले, त्यांना मग परत मी कॅमेरा धरायला लावला. तसा ट्रायपॉड आहे पण ठेवलं की मुलं वाढतात म्हणून मी ट्रायपॉडचा जास्त यूज करत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे हे जे भाज्या आहेत त्या छान अशा भाजून घेतल्या. आणि त्यानंतर इथे मी ॲड करते पनीर मसाला, हळद आणि हे जे आहे ते मस्त मिक्स करून घेतले. आणि बिर्याणीचा जो राईस आहे तो मी यामध्ये टाकून घेतला.
आता ब्लॉग काय बघत का नाही?
आता हा जो राईस आहे मी इथे दूध नाही तसंच ॲड करते आणि मस्त असा परतून घेते. आता या भाज्यामध्ये जर का राईस भाजला ना अजून छान टेस्ट येते.
कशाबद्दल टापटीपणा असतो.
आणि जेव्हा हे जे भाजतं आणि म्हणजे कुकरमध्ये भात होतो तेव्हा सगळे मसाले किंवा हे ज्या भाज्या आहेत त्या वरती येतात आणि भात जो आहे तो खाली राहतो.
अर्धा कुकर हे काय मस्त मस्त राईस बनवते, राईस.
आणि आपण जेव्हा कढईत वगैरे करतो, एखाद्या पातेल्यात करतो, तर ते सगळं मिक्स
इडली सांबर.
इडली सांबर चटणी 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 रोटी वडापाव समोसा बटाटा पराठा.
होतं, असं होतं. श्रेयांश वेदिका लागले त्यांच्या मामासोबत काय पप्पासोबत काय खेळायला. तोपर्यंत मी इकडचं किचनवरचं थोडंसं आवरून घेतलं, त्यांना भेळ बनवून दिली. ते बसले भेळ खात. म्हटलं आता भात होते तोपर्यंत तुम्ही हे भेळ खा, आणि मग त्यांना भेळ बनवून दिली. आता भात झालाय आणि त्यानंतर आम्ही बसलो जेवायला. तर असं आमचं संध्याकाळचं जे जेवण आहे ते आम्ही करून घेतलं. मसाले भात खरंच खूप छान आणि टेस्टी झालता आणि हेल्दी वाटला फक्त बीटामुळं. तर आहे ना असं आमचं संध्याकाळचं रुटीन झालं. सगळ्यांना हा मसाले भात खूप आवडला. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. सकाळी उठल्यावर काय वेदिकाच्या पप्पाने नुसता घरात धूर करून सोडला आणि धुरामुळे गॅससुद्धा लाल चालू लागला. आता धूर का केला मी ते तुम्हाला सांगते. खरं तर इथे धूर केलेला अजिबात चालत नाही, म्हणजे मालकांना चालत नाही, पण आहे ना आज नाईलाजाने करावा लागला, कारण की घरात इतके ते गोंगाट म्हणतो ना आपण, चिलटं वगैरे असतात बाहेर दिसतात बघा, हॉटेलच्या बाहेर कुठे कुठे असतात, तर सेम तसेच चिलटं घरातले जाईना झालेत. मग आहे ना गुड नाईटचं लिक्विड लावायला नको म्हणत होते, गुड नाईटसुद्धा कॉईनसुद्धा लावायला नको. मग करायचं काय, मग आयुर्वेदिक काहीतरी केलं पाहिजे म्हणून ह्यांनी काय कापूर जाळला, त्या कापूर, नारळाची शेंड्या, अजून लिंबाचा पाला, लवंग, असं बरंच काय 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 यांनी लोखंडाची जी कढई असते त्यामध्ये पेटवलं आणि घरात खूप धूर केला. आता मला सर्दी खोकला आधीच काय कमी आहे म्हणून याने अजून जास्त वाढला आणि त्रास व्हायला लागला.
गॅस लाल चालायला लागले. बापू कशामुळे चालत असेल सांग रे.
तर या धुराने सगळं काय गायब होतं असं ते म्हणत होते आणि खूप धूर केला डेंजर.
अरे सांग की.
आणि बघा त्याच्यामुळे ना हा जो गॅस आहे तो पण पूर्ण लाल चालायला लागला.
घरात दूर केल्यामुळं.
यांना विचारलं मी काय काय टाकले, तर त्यांनी ते सांगितलं हे केले आणि तू पण कर.
काय काय?
माझी हिंमत होणार नाही मी बोलले हे करायला, पण चिलटं गेली तर बरं होते, पण जायचं काही नावच घेईना. आता ह्याची एक्झाम झालेली, ह्याचे सगळे डॉक्युमेंट्स ह्याच्याजवळ होते म्हणून आहे ना हा नीटनेटके ठेवत होता. आणि आता याला परत घरी जायचं आहे गावाकडं आणि तिकडनं परत त्याला जिकडे त्याची जे करिअर तो करतोय, जिकडे त्याची ड्युटी आहे त्याला तिकडं जायचं आहे, म्हणून त्याची त्याची तयारी चालली. चला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा.